गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज इकडं मी शेतामध्ये आमच्या आली आहे मोटर चालू करण्यासाठी विहिरीवरती, आणि इथं आम्हाला विहिरीमध्ये दिसलाय साप. तर बारीकच आहे, कारण की इथं खूप म्हणजे अडचण पण झालेली आहे, त्यामुळे तो साप आम्हाला दिसलाय. आणि मला सगळ्यात जास्त सापाची भीती वाटते. आणि तुम्हाला दाखवते मी व्हिडिओमध्ये की कुठे आहे तो साप. इकडं संग्राम पण आलाय माझ्यासोबत, कारण की मला खूप भीती वाटती आणि त्यामुळे मी त्याला सोबत घेऊन आले. ए, साप दिसला का?
हा.
कसलाय?
हा, <laughs> सोनेरी कलरचा आहे.
तुम्हाला दाखवते.
दाखव दाखव दाखव.
गप्प आता अंगावर काटा येतोय. कुठे गेला?
इथं काहीच नाही. इकडे बघ, मी आता मग इथं बघितलं का? हा, इथून खाली वर इथं ब्लॅक होता.
गप्प बाबा, भीती वाटते, सांगू नको. खातोय ते तो, ते पाण्याच्या वरचे हे.
त्यानंतर ना मी गेले हर्षदाला आणि संग्रामला घेऊन हॉस्पिटलमध्ये, कारण की संग्रामच्या हाताचं जे प्लास्टर होतं ते चेंज करायचं होतं. पंधरा दिवसांनी या असं सांगितलं होतं, म्हणून आम्ही गेलो हॉस्पिटलला.
पुसायला आहे का काय?
हॉस्पिटलमध्ये संग्रामच्या हाताचं प्लास्टर काढलं गेलं आणि त्यानंतर ना तुम्ही हात पाहू शकता की थोडासा नॉर्मल सुजलेलाच होता.
नाही आहे काय?
त्यानंतर ना डॉक्टरांनी केली थोडंफार पट्टी करून दिली आणि दुसरं प्लास्टर बसवून दिलं त्याच्या हाताला. त्यानंतर ना आम्ही गेलो मस्तपैकी असं मार्केटमध्ये. मार्केटमध्ये म्हणण्यापेक्षा भाजी वगैरे घ्यायची होती तर तिथं गेलो.
बघ, ह्यात बघून कर ना आता.
तिथं थोडेसे फुटेज घेतले, ताजीशी भाजी घेतली आणि त्यानंतर मला निघायचं होतं घरी. तर हर्षूने थोडंफार शूट केलं आणि आम्ही मस्ती करत गेलो घरी. त्यानंतर ना मी गेले मम्मीकडे, की जिथं मम्मी शेतामध्ये गवत काढत होती, तर तिथे मी चालली आहे. तर इकडं मम्मीने पूर्णपणे गवत असं काढलेलं होतं, खूप जास्त गवत झालं होतं शेतात.
मम्मी हो,
इकडे तुम्ही पाहू शकता की केवढं सारं गवत निघलंय.
हा दुसरं लावलंय. नमस्कार मित्रांनो, तर बघितलंच असेल आतापर्यंतचा ब्लॉग. तर भावाला घेऊन गेले होते हॉस्पिटलला. तिथं अजून पण त्यांना सांगितलेलं आहे की लगेच काय आपण त्याला स्कूलला पाठवू शकत नाही आहे. हातामध्ये नॉर्मल अजून पण सूज आहे, त्याच्यामुळे पुन्हा एकदा प्लास्टर करून त्यांनी रिटर्न पाठवले. आणि इकडे मम्मीकडे आली आहे मी, कारण की खूप इथं गवत झालेलं होतं आणि मम्मी ते काढते. इकडे आहे मम्मी. तो पूर्ण खराबी झालेली आहे. उद्यापासून सुरुवात करणार आहे इथल्या पण कामाला. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. ब्लॉग जर कंटिन्यू पाहिला असेल आणि इथून पुढचे पाहणार पाहायचे असतील तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
चप्पल घातली का? मा खाली काही दिसत नाही. ये दोस्ती हम नहीं तोडेंगे.
अहो ही आहे की
सायाळ ना? काय सायाळच आहे का?
नाव ये ना बाई त्याच्या तोंडात माझ्या.
काय व्हायला लागलं काय माहिती त्याला? जीव जायचा काय त्याचा? सायाळच आहे वाटतं त्याला, काटे दिसत ना पाठीमागे. काय करू मला क- कर्म नाही त्याला तसं बघून.